Marathi नववर्षाची सुरुवात म्हणजे चैत्र महिना. हा महिना वसंत ऋतूत येतो, म्हणजेच नवीन पालवी फुटून फळझाडे बहरतात. आंबा, करवंद, कलिंगड, खरबूज या फळांची रेलचेल चालू होते. मोगरा, जाई, जुई पिवळ्या लाल रंगांच्या फुलांनी वातावरण कसे मोहरून जाते. तसेच चैत्र महिना म्हटले की चैत्रागौरीच्या आगमनाची स्वागताची तयारी सुरू होते. अत्यंत गरम वातावरण असले तरी ह्या सर्व सोहळ्यांमुळे, फळांमुळे, फुलांच्या सुगंधामुळे मनाला व शरीराला थंडावा मिळतो. chaitragauri चैत्र महिन्यात आपल्या माहेरी येते अशी कल्पना आहे. जाई जुईचा मांडव, त्यात चंदनाचा झुला, ये ग ये ग सये chaitragauri सख्या झुलवती तुझला. चैत्रागौरीचे स्वागत आपण मोठ्या उत्साहाने व आनंदाने करून हा चैत्रागौरीचा सोहळा साजरा करायचा असतो. नमस्कार, prachinavodaya चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रात चैत्र महिन्यात शुक्ल पक्षात चैत्र शुक्ल तृतीयेपासून chaitragauri बसवतात. देवीला झोपाळ्यात बसवून पूर्ण महिनाभर म्हणजेच वैशाख शुक्ल तृतीया म्हणजेच अक्षय तृतीयेपर्यंत गौरीची स्थापना केली जाते. तिची षोडशोपचारपणे पूजा केली जाते. chaitragauri म्हणजेच पार्वती माता. घरोघरी लहान मोठ्या स्वरूपात हा सोहळा साजरा केला जातो. पार्वती माता म्हणजेच अन्नपूर्णा. या दिवसाला तीज असे म्हटले जाते. तीजेच्या दिवशी गौरीला म्हणजेच अन्नपूर्णा मातेला गरम पाण्याने, पंचामृताने स्नान घालून तिला सुगंधित मोगऱ्याचे अत्तर लावले जाते. भरजरी वस्त्र घालून, अलंकार घालून तिला सजवले जाते आणि तिला झोपाळ्यामध्ये बसवले जाते. मोगऱ्याचा गजरा आणि इतर फुलांनी छानपैकी सजावट केली जाते. त्याचप्रमाणे फराळाचे पदार्थ जसे शेव, चकली, लाडू, करंजी नैवेद्य म्हणून दाखवले जातात व त्यांची आरास देखील केली जाते. कलिंगड, टरबूज, हरभऱ्याची डाळ, पन्हे हे देखील नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. भिजवलेल्या हरभऱ्यांची ओटी भरली जाते. महिनाभरात कोणत्याही एका तिजेला किंवा मंगळवार, शुक्रवार स्त्रिया हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. या दिवशी सवाष्ण स्त्रियांना घरी बोलवून त्यांना चंदनाचा लेप लावतात. सुगंधी अत्तर शिंपडून स्वागत केले जाते. तसेच हळदी कुंकू, हरभरा डाळ, कैरीचे पन्हे दिले जाते. फळांनी व भिजवलेल्या हरभऱ्यांनी त्यांची ओटी भरली जाते. या महिन्यात चैत्रांगण रांगोळीला अत्यंत महत्त्व आहे. या रांगोळीमध्ये झोपाळ्यातील गौरी, शंख, चक्र, गदा, पद्म, गाय, हत्ती, कासव, नाग, गरुड या शुभचिन्हांच्या आकृत्या असतात.
तसेच स्वस्तिक, कमळ, त्रिशूळ, शंख, सूर्य, गोपद्म, गणपती, समई व इतर हिंदू धार्मिक शुभचिन्हे असतात. चैत्रागवर जर पहिल्या तिजेला म्हणजेच चैत्र तृतीयेला जर तुम्हाला बसवता नाही आली तर तुम्ही कधी बसवू शकता हा एक प्रश्न असतो. काही कारणास्तव चैत्र तृतीयेला जर तुम्हाला गवर बसवणे शक्य नाही झाली तर तुम्ही कॅलेंडरमध्ये तीज दिलेली असते, तर ती तीज तुम्ही प्रथम बघू शकता की पहिली तीज, दुसरी तीज. त्याप्रमाणे जर समजा पहिल्या तिजेला नाही बसवता आली तर तुम्ही दुसऱ्या तिजेला बसवा. रामनवमीच्या दिवशी म्हणजेच चैत्रनवमीला देखील बसवली तरी चालते. आणि अगदीच यात कोणत्याच दिवशी जर तुम्हाला बसवणे शक्य नाही झाले तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही गवर बसवू शकता. सकाळी लवकर उठून गवर बसवावी, म्हणजे पूर्ण दिवस तिचा वास आपल्या घरामध्ये राहतो आणि आपण तिची पूजा अर्चना करू शकतो. दुसऱ्या दिवशी गवर उठवता येते. हे गौरीपूजन केल्याने वैवाहिक जीवन सुखी होते, महिलांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. चैत्रागौरीचे सर्व लाड कोड कौतुक करून अखेर अक्षयतृतीयेला गौरी पुन्हा सासरी जायला निघते. त्यावेळी खीर, कानवला, दही भात, आंब्याचा रस असा नैवेद्य दाखवून गौरी उठवली जाते. अशा प्रकारे चैत्रागौरीचा सण साजरा केला जातो. ही माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.